डॉ.भाई केशवराव धोंडगे यांची एकशे चार वी जयंती, गुणवंतांचा सत्कार व शर्कतुला कार्यक्रम उत्साहात संपन्न. दिनांक अकरा जुलै रोजी सौभद्र मंगल कार्यालय येथे ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी दिवंगत डॉ.भाई केशवराव धोंडगे यांची एकशे चार वी जयंती, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शर्कतुला समारंभ सोहळा मोठ्या हर्ष उल्हासात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाई गुरुनाथ कुरुडे, प्रमुख वक्ते दिगंबर कदम, प्रमुख उपस्थिती पुरुषोत्तम धोंडगे, प्रमुख पाहुणे मुक्तेश्वरराव धोंडगे, वैजनाथ कुरुडे, दत्तात्रय कुरुडे, सूर्यकांत कांबळे या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे विनीत नामदेव गवळी, मधुकर शिंदे, सदानंद नळगे, पंढरीनाथ काळे, सुधीर कुरुडे, इंद्रजित कुरपल्ले, आनंद सुरसे, सय्यद जमील, वसंत राठोड, आर सी गायकवाड, सत्यवान पारेकर, विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षिका या सर्वांच्या मोठ्या उपस्थितीमध्ये पार पडला.
आहे आमच्या संस्थेमधल्या सर्व शाखामध्ये. त्याला कारण आहे की या द्वारे शाळामध्ये काय चाललंय याचा संपर्कही होतो आमचा आणि शाळा कशी प्रगती करते याची माहिती होते आणि त्यामुळे मला आम्हाला काही का का दुरुस्त्या करता येतात. या अर्थानं हा कार्यक्रम ठेवला होता. तो अत्यंत योग्य झाला. सगळ्या शाळामधून आज कार्यक्रम होत आहे आणि असेच कार्यक्रम आणि असेच सरकार तुला बक्षीस समारंभ होत आहेत, ज्यामुळं विद्यार्थ्यालाही प्रोत्साहन, पालकालाही आनंद आणि त्या भागात शाळा काढली त्या लोकांनाही आनंद अशा प्रकारचा व्हावा हा उद्देश आहे, दुसरा काही उद्देश नाही. कारण हे काम शैक्षणिक काम आहे. शैक्षणिक काम त्याचा परिचय होतो आम्हाला. शिक्षकाला शिक्षकांचे आभार मानणं होतात, विद्यार्थ्याचं अभिनंदन होते, या दोन्ही तिन्ही गोष्टी होतात. या उद्देशानं हा समारंभ केलेला आहे, बाकी दुसरा काही उद्देश नाही.
की माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय माणिकनगर येथे कैलासवासी केशवरावजी धोंडगे साहेब यांची जयंती साजरी करण्यात आली. एकशे चौथी या कार्यक्रमाला गुरुनाथरावजी कुरुडे साहेब उपस्थित होते. सर्व विद्यार्थी होते. विद्यार्थ्यांच्या पाठीवरून कौतुकाची थाप मिळावी, त्या गुणवंताचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला आणि त्यांच्या प्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. सर्व शिक्षक बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
केशवराव धोंडगे यांची जयंती. धोंडगे साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने शिवाजी हायस्कूल माणिकनगर नांदेड येथे हा एक गौरवाचा कार्यक्रम घेण्यात आला. या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करण्याच्या पाठीमागे एकच उद्देश असतो की मुलांमध्ये एक प्रकारची शैक्षणिक जागृती यावी, नवचैतन्य निर्माण व्हावं, शिक्षकांना प्रोत्साहन मिळावं, या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि धोंडगे साहेबांनी ज्या कष्टातून या संस्था उभ्या केल्या, आमच्या घरी ते अठरा वर्ष होते. गुरुनाथराव आणि केशवराव हे जरी वेगळे असले, त्यांचं रक्ताचं नातं जरी नसलं तरी ते आमच्या घरामध्ये इतके मिसळले की ते आमच्या घरातलेच झाले. आणि त्यामुळं त्यांचे मित्र असल्यामुळं गुरुनाथराव कुर्डे आणि धोंडगे यांनी आपल्या सवंगड्याच्या सहकार्याने एवढा संस्थेचा डोलारा उभा केला. संस्था उभ्या केल्या जागोजाग खेड्यापाड्यांमध्ये. आज तांड्यावरच सुद्धा प्राथमिक शाळा निर्माण केलेली आहे. म्हणजे तिथं संख्या नसताना सुद्धा त्या ठिकाणी शाळा पाहिजे, तिथले दहावीस मुलं कुठं जायचे शिकायला, ही जाणीव ठेवून शिक्षणाबद्दलची ओढ त्यांच्या मनातली ही त्यांनी तळमळीनं जाणीव ठेवली आणि त्या जाणीवपूर्वक त्यांनी ते निर्माण केलं. त्यांच्या सहकार्यांनी, त्यांच्या मित्रांनी असंच हा भाग पुढे चालू ठेवला आणि या उद्देशानंच मुलांना त्याची जाणीव व्हावी, धोंडगे साहेबांच्या कार्याची जाणीव व्हावी म्हणूनच हा कार्यक्रम आम्ही संस्थेच्या वतीनं घेत असतो.